नमस्कार, amazing for everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत मिश्र डाळींचा डोसा. तर अगदी साधी सोपी रेसिपी आहे. तर इथे मी छोट्याच वाटीने एक वाटी मूग डाळ घेतली, मसूर डाळ घेतली एक वाटी, उडीद डाळ घेतली आणि चना डाळ घेतली. तर या चा डाळी चार डाळी घेतलेल्या आहेत. तुम्ही तूर डाळी पाहिजे असलं तर घेऊ शकता. तर ह्या डाळी स्वच्छ धुवून घ्यायच्यात, पावडरी वगैरे लावलेल्या असतात. तर दोन तीन वेळा मी या डाळी स्वच्छ धुवून घेतल्यात, पाणी काढून घेतले बघा आणि दुसरं पाणी घातलंय. तर अजून थोडंसं मी पाणी घालणार आहे, म्हणजे आपल्याला हे आता रात्रभर डाळी भिजवून ठेवायच्यात. रात्री करायचं असेल तर सकाळी डाळी भिजवून ठेवा, लगेच रात्री करता येतो. मला हे सकाळी करायचं आहे म्हणून मी रात्रभर डाळ भिजवून घेतलेले आहेत. डाळी छान भिजलेल्या आहेत. आता या डाळी आपल्याला मिक्सरवर बारीक करून घ्यायच्यात. जेवढं बारीक होईल तेवढ्या बारीक वाटून घ्यायच्यात. तांदळाचा अजिबात वापर केलेला नाही, मस्त डोसा तयार होतो. तर डाळी बघा छान भिजलेल्या आहेत. आता मी दोन बॅचमध्ये हे डाळ वाटून घेणार आहे. तर इथे बघा आता यामध्ये घालायचे आपल्याला आलं, अर्धा इंच आलं घातले, दोन हिरव्या मिरच्या, कढीपत्त्याची पानं घालायची. कढीपत्ता खाल्ला जात नाही म्हणून मी वाटणामध्येच घालते, छान टेस्ट येते. लसूण घातले चार पाच पाकळ्या आणि हे आता आपल्याला पाणी घालून वाटून घ्यायचे. तर जे डाळी भिजवलेलं पाणी आहे तेच मी ठेवलं आहे बाजूला, ते घालूनच वाटून घेतलेलं. दुसरं पाणी घालायची गरज नाही, डाळी धुवूनच आपण ठेवल्या होत्या भिजायला, त्यामुळे तेच पाणी वापरलेलं आहे मी. तर आता आपण दुसरीही बॅच लगेच वाटून घेतली. हे बघा छान बारीक झाले, अगदी डोशासारखं पीठ तयार झाले. आणि याला काय आंबवत वगैरे ठेवायची गरज नाही, आपण लगेच याचा डोसा करून घेणार आहोत. हे बघा अजून घट्ट आहे, पण ते डाळी भिजवलेलंच पाणी आहे ते मी घालून घेणार आहे. याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. हे बघा डाळी भिजवलेलंच पाणी घातले, व्हिडिओ स्किप झालता माझ्याकडून. तर अजून थोडंसं पाणी लागतंय, तर मी परत दुसरं वरचं पाणी थोडंसं घालून घेणार आहे. अजून लागेल तसं थोडं थोडंच पाणी घालायचं आहे, जास्ती पाणी एकदम घालायचं नाही. तर थोडंसं अजून पाणी लागतंय बघा, अर्धी वाटी एवढं मी पाणी परत घालून घेणार आहे. अगदी मस्त रेसिपी आहे आणि रात्रीच्या जेवणात सुद्धा आपल्याला जास्त वेळ गॅससमोर उभं राहायची गरज नाही. अगदी असे डोसे बनवून आणि चटणी बनवून खाल्ली तरी पोटभरीचं जेवणसुद्धा आहे. हे बघा छान पीठ तयार झाले. आता आपण दुसरीकडे पॅन गरम करत ठेवला होता, तेही चांगला गरम झालाय. त्याला पाणी टाकून मी पुसून घेतलंय आणि त्याच्यावर आता असा डोसा करून घ्यायचा. तर एकाच साईडनी फिरवत राहायचंय, म्हणजे ते पीठ चिटकणार नाही पळीला. तर मस्त डोसा तयार झालेला आहे. आता हे पूर्ण वरतून सुकू द्यायचं आहे आणि मग आपल्याला वरतून तेल किंवा तूप लावायचं आहे आणि एकाच साईडनी डोसा चांगला भाजून घ्यायचा आहे. तर मी इथे तूप लावून घेतलंय, छान टेस्ट येते. तूप लावून घ्या किंवा तुमच्याकडे जर बटर असेल तर बटर लावून घेतलं तरी चालेल.
मस्त साधी सोपी रेसिपी आहे. नाश्त्याला किंवा रात्रीच्या जेवणामध्ये सुद्धा असा बनवून जरी डोसे दोन खाल्ले डोसे तरी पोट भरतं. हे बघा, मस्त एका साईडनी डोसा भाजलेला आहे, मस्त कुरकुरीत असा डोसा तयार झालाय. तुम्हाला जर माझे व्हिडिओ बघायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक करा. हे बघा, अगोदर सगळीकडून हे अगोदर काढून घ्यायचं आहे आणि मग पलटी करून घ्यायचं आहे. मस्त एका साईडनी डोसा असा कुरकुरीत तयार झालेला आहे. हा डोसा आपण चटणीसोबत सॉससोबत खाऊ शकतो. मस्त डोसा तयार आहे. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांना धन्यवाद.